प्ले षटक यावेळी मात्र गोलंदाज रोहन पाटील बॉलिंग मार्कवरती आला आणि पाहायचं या ठिकाणी काय घडतंय, किती धावा यावेळी मात्र निश्चितच खर्च करतील कानपोली संघ. मागच्या कानपोली संघाच्या मॅचचा विचार केला तर फक्त धावा खर्च केल्या होत्या कानपोली टीमनं. या ठिकाणी 2 आणि 3 धावेचं लक्ष यावेळी मात्र ठेवलं गेलं होतं. पाहूया यावेळी मात्र सिंगल आली आहे पहिल्याच बॉलवरती. ऑफ साईडला चेंडू कटवण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक होते, चेंडूला उचलणार फेकणार तोपर्यंत या ठिकाणी मात्र सिंगलचा दुजारा झाला आणि एकच्या मदतीनं अकाउंट झालं ओपन गावदेवी कानपोली टीमचं. पाहूयात गोलंदाज पुन्हा एकदा रोहन पाटील बॉलिंग मार्कवरती, समोर असेल फलंदाज निश्चितच भानुदास ऑन स्ट्राईकला. कोरलवाडी टीमचा चेंडू पॅडवरती आदळला या ठिकाणी मात्र येस डेफिनेटली लेग बायच्या स्वरूपात या ठिकाणी मात्र सिंगल मिळाली आहे. सिंगलच्या मदतीनं कोरलवाडी टीम जाऊन पोहोचली 2 या आकड्यावरती. निश्चितच वारंवार जर विचार केला बॅट आणि बॉलचा नीटचा संपर्क होत नाही. पहिल्या चेंडूवरती चेंडू बॅटवरती लागल्यानंतर लगेच क्षेत्ररक्षकांना उचलला गेला. दुसऱ्या चेंडूवरती बॅट आणि बॉलचा संपर्कच झाला नाहीये. मात्र चांगली गोलंदाजी. मागच्या मॅचमध्ये या ठिकाणी रोहन पाटीलनं जर विचार केला तर फक्त एक धाव खर्च केली होती आणि 3 गडी बाद केले होते. पाहू या ठिकाणी काय घडतंय. एस डेफिनेटली चेंडू हवा होता त्या ठिकाणी मात्र निश्चितच क्षेत्ररक्षक आहेत, फलंदाज या ठिकाणी बाद होईल. महेंद्रच्या पारीचा अंत मोठा हादरा यावेळी मात्र कोरलवाडी टीमला. वरती या ठिकाणी 3 आतापर्यंत समाप्त झालेत. टोटलचा विचार केला तर धावपटलावरती धावसंख्या 2 या आकड्यावरती थांबली. एक गडी याचा मोबदला या ठिकाणी मात्र मिळवून ठेवलाय तो म्हणजे गावदेवी कानपोली टीमच्या गोलंदाज रोहन पाटीलनं. यावेळी पुन्हा एकदा समोर नौका फलंदाज युनाइट नंबर 3 वरती पाहाल राजेश. डेफिनेटली या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा वेग जबरदस्त या ठिकाणी धारण करतोय गोलंदाज. काय जबरदस्त गती यावेळी मात्र चेंडूला दिली आहे. त्यानंतर अवे फ्रॉम the body चेंडू सरळ पडल्यानंतर यावेळी मात्र जाऊन पडतो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि त्या ठिकाणी मात्र डॉट बॉलची सांगता झाली आहे. फक्त जर विचार केला पहिल्या चेंडूवरती वैयक्तिक एक धाव खर्च केली, त्यानंतर लेग बायच्या स्वरूपात एक धाव चोरली गेली ते म्हणजेच या ठिकाणी कोरलवाडी टीमच्या फलंदाजानं आणि त्यानंतर विकेट आणि ह्या चेंडूवरती डॉट बॉल आलाय. शेवटचे 2 बॉल शिल्लक. डेफिनेटली फक्त या ठिकाणी दिशा देण्याचं काम करत होते. सिंगल मिळाली, या दुसरीचा प्रयत्न केला जातोय फलंदाज राजेशकडनं, परंतु थांबवलं जातंय फलंदाज भानुदासकडनं आणि त्या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा आली आहे वारंवार सिंगल आणि सिंगलच्या मदतीनं यावेळी कोरलवाडी टीम जाऊन पोहोचली एक गाड्यांच्या मोबदल्यामध्ये फक्त सिंगलनं पुढं 3 आकड्यावरती. पाचचा गोलंदाज शेवटचा चेंडू यावेळी मात्र प्रगतीपथावरती. पहिलं षटक पिवंत षटक या ठिकाणी समाप्त होईल. गोलंदाज रोहन पाटीलचं षटक या ठिकाणी मात्र गतीमध्ये परिवर्तन झालं. रोहन पाटील शेवटच्या बॉलवरती या ठिकाणी मात्र निश्चितच डॉट बॉलची सांगता झाली आहे. या ठिकाणी मात्र पाहू पहिले षटक झालं समाप्त रोहन पाटीलचं आणि षटकाच्या अखेरीस जर विचार केला तर धावा धावपटलावरती 3 या ठिकाणी एक गडी बाद असताना कोरलवाडी टीम. पाहूया 3 षटकांची मॅच आणि गोलंदाज यावेळी बॉलिंग ट्रॅकवरती करण पाटील कानपोली टीमचा हा एक जबरदस्त गोलंदाज. निश्चितच रतनभाऊ ट्रॉफीमध्ये देखील शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिली. एक चेंडू 4ची गरज असताना सामना जिंकून दिला आपल्या टीमला. त्या ठिकाणी मात्र स्वतः निश्चितच विकेटवरती नतमस्तक झाला होता. तो सीन देखील चांगला आठवतो. आम्ही पाहिलं पाहत होतो लाईव्ह क्रिकेट. मात्र पाहूया ठिकाणी आज चांगली कामगिरी राहिली आहे. जबरदस्त पुन्हा एकदा अवे फ्रॉम the body चेंडू निघून चाललाय. निश्चितच यावेळी जर विचार केला तर गुडलँड स्पोर्टचा चेंडू समजत नाही या फलंदाजाला आणि चेंडू निघून चालला. यावेळी मात्र गोळीच्या वेगानं यष्टीरक्षकाच्या हातामध्ये डॉट बॉलची सांगता. निश्चितच जर विचार केला कानपोली टीमचा तर आज कुठेतरी थोड्याशा लो स्कोरिंग मॅचेस पाहायला मिळाल्या, मात्र गोलंदाजीचं वर्चस्व दिसलं. पुन्हा एकदा चेंडू हवेत आहे, यष्टीरक्षक चेंडू खाले या ठिकाणी कृष्णा पाटील झेल मात्र गॅदर करतायत आणि फलंदाज या ठिकाणी बाद झालाय. दुसरा निश्चितच कोरलवाडी टीमचा.
केला त्या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षक आहेत. सिंगल कंप्लीट दुसरीसाठी धावले आहेत. दुसरी धाव देखील कंप्लीट झाली आहे. तिसरीचा कॉल तू तू मग डायरेक्ट हिट. येस डेफिनेटली आता कुठेतरी काम झालंय आणि रोहन पाटीलचं हे डायरेक्ट हिट कुठेतरी निश्चितच सक्सेसफुल होतं आणि फलंदाज या ठिकाणी बाद झालाय. रनआउटचा खतरा आणि फलंदाज मैदानाच्या बाहेर जाईल. भानुदास यावेळी मात्र बॅक टू the dugout. चेंडू या ठिकाणी विकेटसाठी यावेळी मात्र निश्चितच सक्सेसफुल ठरले. दोन चेंडूवरती बॅक टू बॅक दोन गडी बाद केलेत. अद्यापही तीन चेंडू शिल्लक आहेत गोलंदाज करण पाटीलकडे आणि पाहायचंय या तीन चेंडूवरती काय घडतंय. निश्चितच आज जर विचार केला तर शेवटची रात्र या स्पर्धेची आणि पाहता या ठिकाणी मात्र ही अलिशान जबरदस्त नाईट रजनी स्पर्धा आणि या ठिकाणी पाहूया गोलंदाज निश्चितच करण पाटील यावेळी बॉलिंग ट्रॅकवरती अद्याप तीन चेंडू समोर फलंदाज संतोष यावेळी मात्र पाहायला मिळतोय. चेंडू मात्र डॉट झाला. आतापर्यंत जर विचार केला तर 4 चेंडू बॅक टू बॅक डॉट झाले. 2 सफलता त्या गोलंदाजाला मिळाल्यात. पाहायचंय या वर्षीचा जर विचार केला तर इन्फॉर्म गोलंदाज निश्चितच म्हणून त्याची ओळख राहिली आहे. पाहायचं अद्याप 2 चेंडू शिल्लक आहेत. यावेळी मात्र चेंडूची अडवणूक कुठेतरी चुकीची झाली आहे. सिंगल कंप्लीट, दुसरीसाठी कॉल तू तू मॅम आणि ह्या 2 धावा कंप्लीट झाल्या जरूर, मात्र 2च्या मदतीनं संघ जाईल पुढे. कोरलवाडी टीम जाऊन पोहोचली आता निश्चितच टोटली 7 या आकड्यावरती. पाहूया गोलंदाज शेवटचा एक बॉल अंतिम शिल्लक या ठिकाणी मात्र यस डेफिनेटली षटक क्रमांक समाप्त झाला. डॉट बॉलच्या सांगतेनंतर 12 चेंडूंचा खेळ समाप्त झाला. पहिलं षटक गोलंदाज रोहन पाटीलनं फेकलं आणि त्यानंतर हे दुसरं षटक करण पाटीलनं फेकलं. धावा आल्या धावपटलावरती टोटल 7. आतापर्यंत जर विकेटचा विचार केला तर 3 गडी बाद झालेत निश्चितच या ठिकाणी कोरलवाडी टीमचे. अद्याप एक षटक शिल्लक आहे आणि पाहायचंय या 6 चेंडूंमध्ये किती धावसंख्या उभी करताय ते म्हणजेच कोरलवाडी संघ. 3 गडी जरूर बाद झाले तर महेंद्र देखील परतला, भानुदास देखील परतला, राजेशला देखील परतावं लागलं. आता रोहिदास आणि संतोष अशी जोडी मैदानामध्ये घेतली. गोलंदाज बॉलिंग ट्रॅक वरती यावेळी राहुल मते आलाय. पाहायचंय तिसरा ट्रम्प कार्ड. या ठिकाणी आजच्या दिवसामध्ये चांगली कामगिरी राहिली आहे. वारंवार पुन्हा एकदा रोहन पाटील आणि करण पाटीलच्या पावलावरती पाऊल ठेवून पुन्हा एकदा राहुल पाटीलनं ही सुरुवात केली आहे. राहुल मतेनं ही सुरुवात केली आहे. पहिला चेंडू या ठिकाणी डॉट आलाय. पाहायचं अद्याप 5 चेंडू फक्त 7 धावा. यावेळी मात्र खेळपट्टीवरती आला, लॉफ केलाय, बराच काल चेंडू हवेत आहे. अजित पाटील चेंडू खाली त्या ठिकाणी मात्र मिळाली आहे सफलता अजित पाटीलला. आणि त्या ठिकाणी मात्र सुरेख क्षेत्ररक्षण झालं स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये आणि यावेळी मात्र फलंदाज बाद होतोय. निश्चितच रोहिदास शपारीचा अंत. यावेळी मात्र विकेटचं पतन झालं. दुसऱ्या चेंडूवरती फलंदाज या ठिकाणी मात्र बाद केला. जबरदस्त झेल अजित पाटील यांच्या माध्यमातून ते गॅदर केलं गेलं. स्क्वेअर लेग क्षेत्रामधून ते मात्र या ठिकाणी मैदानामध्ये इन झाले आणि त्या ठिकाणी मात्र जबरदस्त फील्ड. तर मैदानाच्या बाहेर जी आग पेटवली आहे ती विझवा पहिला. प्रेक्षकांना विनंती असेल, मैदानाच्या लगोलग साईडला आग पेटवू नका. तर जायचं मॅचकडे पुन्हा एकदा. या ठिकाणी मात्र कानपोली विपक्ष ही कोरलवाडीची मॅच. या ठिकाणी मात्र व्ही शेपमध्ये लॉंग ऑन रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत रोहित पाटील. त्या ठिकाणी मात्र सिंगल कंप्लीट, दुसरी देखील यावेळी मात्र चित्त्याच्या चपलाईनं निश्चितच good running between the wicket आणि या ठिकाणी 2 धावा कंप्लीट करून टोटलचा विचार केला तर धावफलक जाऊन पोहोचलं ते म्हणजे 9 या आकड्यावरती. आता पाहायचंय या ठिकाणी अद्यापही 3 चेंडू शिल्लक आहेत, 2 तरी या ठिकाणी फटके मारावेच लागणार आहेत जर सन्मानजनक स्कोर उभा करायचा असेल तर. मात्र या ठिकाणी बॅट अँड बॉलचा परफेक्ट संबंध येत नाही. या पुन्हा एकदा त्याच क्षेत्रामध्ये चेंडूला मारलाय, मात्र निश्चितच या ठिकाणी रनआउटचा धोका उद्भवला फलंदाजावरती आणि फलंदाज या ठिकाणी बाद झाला. निश्चितच संतोष पारीचा अंत.
दोन चेंडू अद्याप बाकी आहे आणि या ठिकाणी गोलंदाज राहुल मतेला अद्यापर्यंत 2 सफलता मिळाल्यात. हे डेफिनेटली चेंडू हवेत, परंतु थोडासा यष्टरक्षकाच्या पासनं या ठिकाणी मात्र थोडासा लांब चेंडू पडला, त्या ठिकाणी मात्र सिंगल आली आहे. शेवटचा बॉल, यावेळी मात्र या चेंडूवरती टार्गेट सेट होईल. बराच काल चेंडू हवेत आहे, यष्टरक्षक स्वतः यावेळी मात्र सॉरी गोलंदाज त्या ठिकाणी धावतायत आणि यावेळी मात्र पाहायचं आहे 2 धावा कंप्लीट, 2च्या मदतीने संघ जाऊन पोहोचला टोटली या ठिकाणी 13 या आकड्यावरती. आता समीकरण बनवलं गेलं ते म्हणजे येणारे 18 चेंडू आणि कंपल्सरी या ठिकाणी 14 धावांची गरज आहे. निश्चितच यावेळी मात्र पाहूयात 18 चेंडू आणि 14 धावेचं या ठिकाणी लक्ष ठेवलं गेलं. थोडंसं बॅकफूट दिसलं कोरलवाडी टीमचा गोलंदाजीचं वर्चस्व दाखवलं ते म्हणजेच या ठिकाणी निश्चितच आई गावदेव क्रिकेट संघ कानपोली टीमनं. आता 18 चेंडू 14 डिफेन्स करायचे आहेत कोरलवाडी टीमला.
तर गॅस स्पीडअप करा, लगेचच जाऊया मॅचकडे. बनवायचे आहेत निश्चितच 18 चेंडूमध्ये 14 धावा. या ठिकाणी मात्र सलामी जोडी मैदानामध्ये रोहित पाटील आणि कृष्णा पाटील यावेळी मात्र सलामीची जोडी आजच्या नाईटमध्ये आपण पाहताय. घरच्या मैदानावरती खेळी करत असताना मात्र समोर यावेळी मात्र कोरलवाडी संघ निश्चितच ह्या 14 धावा जरूर डिफेन्स करायच्या आहेत आपल्याला, जर या ठिकाणी पुढच्या फेरीमध्ये दाखल व्हायचं असेल तर. नाहीतर पाहायचं आहे निश्चितच गोलंदाज यावेळी वापरला जाईल कोरलवाडी संघाचा पहिला ट्रम्प कार्ड. निश्चितच पहिला बॉल या ठिकाणी मात्र वाईट आला. वाईटच्या मदतीने अकाउंट झालं ओपन, ते म्हणजेच गावदेवी कानपोली टीमचं. आणि पाहायचंय यावेळी मात्र गोलंदाजचं नाव नाही माहिती आहे. यावेळी रिव्हर्स शिफ्ट कॅप्टन केलंय, मात्र क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली त्या ठिकाणी शॉर्ट थर्ड मॅन क्षेत्रामध्ये या ठिकाणी मात्र फलंदाज बाद होईल. कृष्णा पाटीलच्या बॅटचा यावेळी मात्र अंत होत असताना आता जर विचार केला कानपोली टीमचा, हा धरता करता धर्मवीर कर्मवीर जोडी मात्र या ठिकाणी कुठेतरी सोडून चाललाय. कृष्णा पाटील आपली साथ, रोहित पाटील मात्र खेळतो खेळपट्टीवरती. मात्र आता विचार केला तर पहिल्याच चेंडूवरती या ठिकाणी मात्र ही सफलता मिळाली आहे. पाहायचा गोलंदाज यावेळी अक्षय निश्चितच कोरलवाडी टीमचा यावेळी बॉलिंग ट्रॅकवर असेल आणि इनाईट नंबर 3चा फलंदाज मैदानामध्ये इन झालाय इन ॲक्शनमध्ये. निश्चितच यावेळी बॅटिंग मार्कवरती फलंदाज असेल.
मयूर मते. यावेळी मात्र लाफ केला, ऑफ साईडला फटका एक्झिक्यूट करायचा होता, परंतु त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहेत आणि चेंडूला अडवलं जातं. त्या ठिकाणी मात्र सिंगल आली आहे. पुन्हा एकदा टोटलचा विचार केला तर 2 या आकड्यावरती जाऊन पोहोचला गावदेवी कानपोली संघ. 16 चेंडू 12 धावांची गरज यावेळी मात्र पाहायचं आहे. आता स्ट्राईक वरती असतील रोहित पाटील. मागच्या मॅच मध्ये मोठे फटके पाहायला मिळाले होते. निश्चितच फायनल क्षेत्रामध्ये शॉट सिलेक्शन जबरदस्त झाला होता. आपटी बार त्या ठिकाणी आपण पाहिला, त्या फटक्या त्या चेंडूवर देखील फटका मारला रोहित पाटीलनं आणि या ठिकाणी 6 पाहायला मिळाला होता. मात्र पाहूया यावेळी निश्चितच थोडासा चेंडू अवे फ्रॉम the body. त्यानंतर यावेळी मात्र जर विचार केला तर डॉट बॉलची सांगता या ठिकाणी मात्र होत असताना रोहित पाटीलला चकवा दिला गोलंदाज अक्षयनं. या ठिकाणी मात्र पाहायचं आहे पहिले षटक प्रगतीपथावरती पीवनचं षटक. यावेळी गोलंदाज अक्षय निश्चितच कोरलवाडी टीमचा हा पहिला गोलंदाज. यावेळी मात्र पाहूया रनआउटचा खतरा. येस डेफिनेटली डिसिजन कुठेतरी पेंडिंग असेल पंचांचा आणि निश्चितच यावेळी मात्र थर्ड अंपायरची मांग केली जाईल. स्क्रीनवरती आमच्या जयदास दादा असतील, बघितलं जाईल धाव कंप्लीट आहे की रनआउटचा खतरा. तर या ठिकाणी धाव कंप्लीट असेल आणि फलंदाज not out असेल. पंचांचा डिसिजन या ठिकाणी अंतिम असेल याची नोंद घ्या. आणि आपला 12वा 12th man या ठिकाणी आमच्या स्क्रीनवरती बघतोय, not out आहे तर नाहीये 12वा प्रतिनिधी आपला, ते आपली चुकी आहे, 12वा प्रतिनिधी नाही आहे. मात्र कमिटीने डिसिजन दिलाय not out, तर not out असेल. आपल्याला मॅच कंटिन्यू करायची आहे. धाव कंप्लीट असेल आणि टोटल स्कोअरचा विचार केला तर धावपटलावर धावसंख्या जाऊन पोहोचली ते म्हणजेच यावेळी 3 या आकड्यावरती गावदेवी कानपोली टीम.
यावेळी मात्र पाहूयात स्पीडअप करा लगेच गोलंदाज अक्षय. निश्चितच 14 चेंडू 11 धावेची गरज या ठिकाणी कानपोली टीमला असताना गोलंदाज सुसज्ज. यावेळी मात्र रोहित मयूर मतेच्या बॅटमधनं हा दमदार स्ट्रोक, चेंडू थांबणार नाहीये, जातोय यावेळी फाईन लेग क्षेत्र क्लिअर करत सीमारेषा पलीकडे बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या डोक्यावरनं चेंडू सीमारेषा पार येतोय. हा दमदार हिट षटकार मदतीनं संघ जाऊन पोहोचला 9 या आकड्यावरती. आता समीकरण पूर्णपणे सोपं आणि क्लिअर झालं. 13 चेंडूमध्ये बनवायचे आहेत फक्त आणि फक्त 5 धावा. यावेळी मात्र उडवला हवेत बराच काल, गोलंदाज स्वतः चेंडू खाली, या ठिकाणी चुकी करणार नाहीये आणि मयूर मथेला मात्र या ठिकाणी परतावं लागेल आणि फलंदाज या ठिकाणी बाद झालाय. निश्चितच दुसरा गडी यावेळी मात्र गावदेवी कानपोली टीमचा बाद होत असताना. मॅचकडे पुन्हा एकदा या ठिकाणी सुमधुर संगीत ऐकल्यानंतर मात्र मॅचचा विचार केला तर धावा धावपटलावरती लागल्यात आतापर्यंत टोटली 9 धावा. 2 गड्याच्या मोबदल्यामध्ये गावदेवी कानपोली टीम खेळत असताना मात्र पाहायचं 12 बॉल आणि 5 धावा मॅच मध्ये राहिली औपचारिकता शिल्लक. समोर एक मोठा आणि निश्चितच विस्फोटक फलंदाज मैदानामध्ये रोहित पाटील खेळतोय. एखादा मोठा स्ट्रोक मॅच फिनिश करेल. मात्र गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती पहिलं षटक समाप्त झालं, त्यानंतर दुसरा गोलंदाज महेंद्र यावेळी कोरलवाडी टीमचा डेफिनेटली रिव्हर्स सीट अटेंड केला, मात्र चेंडू थांबत नाही. लॉंग स्टॉप बाउंड्री लाईन पलीकडं येतोय. या चेंडूवरती हा दमदार चौकार 4च्या मदतीने स्कोरीज लेवल या ठिकाणी गावदेवी कानपोली टीमचा 2 विकेटच्या नुकसानावरती 13 धावा. निश्चितच जर पाहिलं तर यावेळी मात्र फक्त एका धावेची गरज, स्कोरीज लेवल मॅच मध्ये राहिली. औपचारिक शिल्लक हेलिकॉप्टर उडवलाय मात्र जरूर या ठिकाणी डॉट बॉलची सांगता झाली आहे. स्वतःच्या फॉलोथ्रो मध्ये या ठिकाणी मात्र निश्चितच चांगली कामगिरी दाखवली आहे गोलंदाजानं. मात्र पाहायचं 10 चेंडू 1 मॅच या ठिकाणी कोणत्याही बाजूनं थांबली नाहीये कानपोलीसाठी. आणि मॅच जर विचार केला तर मात्र निघून चालली आहे विजयाच्या दिशेनं. हा विजयी स्ट्रोक सामना फिनिश रोहित पाटीलच्या बॅटमधनं या षटकारानं मॅच फिनिश केली आहे. आणि विचार केला तर गावदेवी क्रिकेट संघ कानपोली या ठिकाणी मात्र जरूर विजय ठरला. कोरलवाडी संघाला या ठिकाणी खूप सारे शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि व्हेरी व्हेरी हार्ड लक.